नमस्कार, मी कविता. एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघूया आजची विशेष बातमी.
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे स्टेशन प्रबंधक यांच्या पुढाकाराने ग्राम स्वच्छतेचे पुरस्कर्ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज तसेच स्वच्छतेचा संदेश देणारे वैराग्यमूर्ती संत गाडगेबाबा या महामानवांच्या कार्याची जाणीव ठेवून माझे स्टेशन सुंदर स्वच्छ असावेच ह्या ध्यासपूर्तीने दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता चांदूर रेल्वे स्टेशनवर गावातील प्रतिष्ठित नागरिक, समाजसेवक, पत्रकार व इतर सामाजिक संघटना यांच्या यशस्वी सहभागाने श्रमदान राबविण्यात आले. स्टेशन प्रबंधक दीपिका वाजपेयी यांच्या पुढाकाराने चांदूर रेल्वे स्टेशन परिसरात हा अभिनव उपक्रम राबविण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करत पत्रकार बंडू आठवले, प्रवीण शर्मा, अतुल उज्जैनकर व माजी नगरसेवक बच्चू वानरे राऊत यांनी मोलाचे मार्गदर्शन उपस्थितांना करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपिका वाजपेयी तर आभार प्रदर्शन राऊत यांनी केले. यावेळी स्टेशन प्रबंधक दीपिका वाजपेयी, उपस्टेशन प्रबंधक Devesh Bajpai, Arvind Kumar, S S C B Raut, Arun Wagh, Keshav Meshram, Amol Pagare, पत्रकार प्रवीण शर्मा, बंडू आठवले, राजेश सराफी, अभिजित तिवारी, अतुल उज्जैनकर, अमोल ठाकरे, मनोज गवई, प्रकाश रंगारी, पप्पू कोटेचा, मंगेश बोबडे, दादाराव खरबडे, मनोज ढोकणे, मनोज पाटील हे सपत्नीक उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्राचे बातमीपत्रचे चांदूर रेल्वेवरून विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.